नमस्कार, मी मनीषा इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. समर्पण जीवन गौरव पुरस्कार दोन हजार चोवीस श्रीमती रंजना भाऊसाहेब जगताप उर्फ मोठ्या मामी, नेवासे गावचे सरपंच स्वर्गीय भाऊसाहेब जगताप यांच्या सौभाग्यवती तर जगताप बंधू मिठाईवाले स्वातंत्र्य सैनिक कचरू काका जगताप, गणपत काका जगताप यांच्या मोठ्या सुनबाई, पुणे येथील अत्यंत संस्कार संपन्न मोठ्या जथ्याच्या आंत्रे परिवारातून जुन्या एसीसी झालेल्या आदर्श आध्यात्मिक संस्कार आणि अंगचे शहाणपण घेऊन गोकुळासारख्या गजबजलेल्या परिसरात आल्या ते ज्येष्ठत्व घेऊन मामींनी आपल्या प्रेमळ सुस्वभावानं आपल्या नंदा, दीर, जावा, पुतणे, भाचे, सासू सासरे सर्वांचे सर्व काही यथासांग करीत साखरेसारख्या विरघळून गेल्या. स्वर्गीय भाऊसाहेब मामा करारी, शिस्तप्रिय, परंतु मामींनी आपल्या प्रेमळ धाग्यानं सर्वांना गुंफीत परिवार एकसंघ ठेवण्यात मोठं योगदान दिलं. स्वर्गीय मामांचे दीर्घ आजारपण, नंतर त्यांचे जाणे या सर्व काळात धैर्यानं सामोरं जात ज्येष्ठत्वाची जबाबदारी संवेदनशीलतेनं जपत दीर प्रकाश मामा यांना मिठाई निर्मितीतील व्यावसायिक बारीक सारीक गोष्टींचं नियोजन करीत लक्ष घालीत सातत्यपूर्ण साथ देत गुणवत्ता आणि विश्वासार्हता जपण्यात मोठं योगदान दिलं आणि देत आहेत. आजपर्यंतच्या त्यांच्या आयुष्यात अनेक दुःखद प्रसंग आले. आपल्या आध्यात्मिक परमार्थिक सेवेतून निर्माण झालेल्या सकारात्मक विचारांना सामोरं जात आपल्या परिवारावर त्याचा परिणाम होऊ दिला नाही. आध्यात्मिक ग्रंथांचे हस्तलिखिनाचे प्रयोग आपण आज करीत आहोत, परंतु मामींनी वीस वर्षांपूर्वी परिवारातील जबाबदाऱ्यांना न्याय देत ग्रंथराज ज्ञानेश्वरीचे हस्तलिखाण केलं, तेही अत्यंत सुबक सुंदर हस्ताक्षरात, नीटनेटके, कुठेही खाडाखोड न करता. कोरोनाच्या काळात संत तुकाराम महाराज यांच्या अभंगगाथेचे, समर्थांचा दासबोध, हरिविजय इत्यादी ग्रंथांचे त्यांनी हस्तलिखाण केलं. ज्ञानेश्वरी आणि गाथापारायण सोहळ्यातही त्या सहभागी असतात. नेवासे येथील आध्यात्मिक जीवनात त्यांचे सर्वांगीण योगदान असते. गावातील सर्व जाती धर्मातील स्नेहीजनांच्या सुखदुःखात सहभागी होत निरपेक्ष प्रेम करणारं व्यक्तिमत्व म्हणून त्यांनी स्वतःची ओळख निर्माण केली आहे. स्वर्गीय कचरू काका शिस्तप्रिय, व्यवसायनिष्ठ, करारी, तर गणपत काका अत्यंत संवेदनशील, प्रेमळ, उदार अंतकरणाचे. आपल्या दोन्ही सासऱ्यांचे आदर्श गुण अंगीकारत मामींनी आपतेष्ट स्नेहीजनात, समाजात जगताप घराण्याचं नाव वृद्धिंगत केलंय. आपण आणि आपला समाज आदर्श स्त्रीच ही गृहीत धरून चालतो. डोळसपणे मागोवा घेतल्यास मोठ्या मामी खऱ्या अर्थानं समजतात. त्यांना या वर्षीचा जीवन गौरव पुरस्कार प्रदान करताना एक उत्तम अन्नपूर्णा, निरपेक्ष, प्रेमळ, सहिष्णू, उदार अंतकरणाचं, परिवाराप्रती अध्यात्माप्रती समर्पित आदर्श स्त्रीत्वाचा सन्मान करण्याचं भाग्य आणि समाधान आम्हास लाभत आहे. माऊली आपणास निरामय आयुष्य देवो हीच सदिच्छा. शुभम भवतु. श्री संजय आशादेवी सर्जेराव सुकाळकर, नेवासे.